बऱ्याच लोकांना असं वाटतं बनाना डाएटमध्ये नाही चालत. सो मग मी त्यांना एकच सांगेन की डाएटमध्ये बनाना खाल्लं तर चालतं. सो मला एक कमेंट आली होती की एवढे ड्रायफ्रूट्स नाही चालत आणि रात्रीचं एवढं हेवी पण नाही चालत, चुकीची इन्फॉर्मेशन देऊ नका. तर मी त्यांना एकच सांगेन की आम्ही झोपतो 11, 11:30 वाजता, कधी कधी आम्हाला 12 पण वाजतात झोपायला. तर मी ज्यूस करते 6:30 वाजता किंवा 6 वाजता. ह्यांनी संध्याकाळी जिमला जातात, सो मग त्यांच्या जायच्या आधी मी त्यांना ज्यूस करून देते. त्यांच्यासोबत आम्ही दोघंसुद्धा पितो. आणि मला असं वाटते की बनाना ज्यूस लवकर डायजेस्ट होतं. जर तुम्हाला नसेल वाटत तर तुम्ही गुगलला सर्च करून बघू शकता. बनाना ज्यूस पिल्याने आपल्याला भूक पण लवकर लागत नाही, त्याच्यातनं एनर्जीसुद्धा भेटते. त्यानंतर मी ड्रायफ्रूटसुद्धा जास्त नाही टाकत, पण जेवढं टाकायचं असतं ना तेवढं मी टाकते, कारण ते सुद्धा आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं. जास्त पिकलेलं केळ नाही खायचं, कारण त्याच्यामध्ये शुगर लेवल जास्त असतं. आणि हा मी चुकीचं इन्फॉर्मेशन कधीच देत नाही. जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर गुगलला बघा.